प्रत्येकानं आपापले फोन सायलेंटवर ठेवा. इथे खूपच तुळशी जुगलबंदी जास्त कुरकुरीत आहे. सगळ्या स्पर्धकांना चेअरअप करा. की ऍक्शन.
स्पर्धक
सर्वांना विनंती, ऍक्शन.
सगळ्यांना विनंती आहे की आपापले फोन सायलेंटवर.
ऍक्शन.
सगळ्यांना विनंती आहे की आपापले फोन सायलेंटवर ठेवा, कारण इथे रंगलेली जुगलबंदी जास्त कुरकुरीत आहे.
सगळ्या स्पर्धकांना चेअरअप करा. अहो काय एक एक मस्त सामग्री आहे, बघा बघा, छान भजी करा, फक्त फुटकावर टाळा बरं का. ऍक्शन.
बघा काय मस्त मस्त सामग्री आहे.
चला, सखी मॅडम उठले तिथून जागेवर त्यांच्या, बघितलं सखी मॅडम पुढे पुढे चालल्यात, सगळ्यांना विचारतायत. बघा गेल्या पुढे पुढे गेल्या, विकी जवळ गेल्या, विकी पासून अनिकेतकडे गेल्या, अनिकेतकडे आली, अनिकेत बघितलं. कसं काय रे, जमतंय ना?
हो, जमवतोय.
हा गुड, बेस्ट लक. हा गेली ती निघून, ती सोमनाथकडे गेली, सोमनाथकडे गेली, सोमनाथला विचारलं, सोमनाथ म्हणला हो मस्त भजी करणार तुमच्यासाठी.
Keep running, action.
आता उरलंय फक्त 1 मिनिट.
Keep running, action.
माझ्याही मनात उत्सुकता.
पूर्ण वाक्य, पूर्ण वाक्य, ऍक्शन. आता उरलाय फक्त 1 मिनिट. मला माहिती आहे तोंडाला पाणी आणि मनात उत्सुकता आहे. अहो माझी तीच अवस्था आहे. चला चला, काउंटडाऊन सुरू. Ready, roll. Keep rolling, action.
आता उरलंय फक्त 1 मिनिट. आता उरलंय फक्त 1 मिनिट. मला माहितीये तोंडाला पाणी आणि मनात उत्सुकता. अहो, माझ्याही मनात तेच चालू आहे.
माझी तीच अवस्था आहे. चला काउंटडाऊन सुरू. Ready, roll. Keep rolling, action.
माझीही तीच अवस्था आहे. काउंटडाऊन सुरू.
चला सगळे फास्ट करतायत, सगळे फास्ट करतायत, काम चालू आहे सगळ्यांचं. तेवढ्या इकडे सखी मॅडम उठले जागेवरून.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.